झाल्या तिन्ही सांजा करून शिंगार सांजा, वाट पाहते मी ग येणार साजन माझा. बया, ह्या पेताडे माणसाला काय अक्कल आहे का? किती वेळ झालं मी वाट बघत बसल्या, यायचं काय माहित नाही. बारा वाजत आले, अजून जेवलं नाही माणूस. कधी यायचं नेमकं कुठे गेलंय ती बघाय पाहिजे. ती नव संग काय म्हणत होती, त्या लालीच्या माग माग फिरतया. बया, माझा नवरा, माझ्या नवऱ्यावर माझं किती प्रेम आहे, पण हे मेलं मुर्द तिच्या माग फिरतय का काय? मरू दे, माझे मी काम उरकतीन, घेते जेवून दोन चार चपात्या.
अहो जरा गप बसा की. अहो गळवत.
लाले, तू माझी लाली आणि मी तुझा लाल बावटा. आता जेवायला करूया जाऊन आपण पावटा, कारण माझा विषय आहे मोठा. आता तू माझी राणी आणि मी तुझा राजा. विषय संपला.
हम्म मनीलाल पावटा काय म्हणून मला लगीन करून आणलं? काय आहे तुमच्याकडे?
लय बोलतेस लाले, तुला माहित आहे का माझ्याकडे काय आहे? अगं मी काय फाकड्या काय कमीच नाही. बघतेस का ह्यो लाले लाल भडक, लाले बघ ह्यो लाले लाल भडक, पंधरा एकरचा ऊस आमचा हाय.
हम्म तोच नाव का? त्यात तुमचा पंधरा भाव आहे.
मग काय झालं, एक एकर तर माझी हाय.
एक एकर आणि तिला दोन पोरं मला दोन पोरं झालं, काय वाटण्याला याचा?
मग कष्टानं कमवून खाऊ आपण, मी काय कमीच आहे काय?
हम्म मनी मी काय कमी आहे का? मला काय माहित नाही वी, तुम्ही किती बाराच आहे ते.
अगं काय म्हणतेस तू माझे लाला ला लाला लाला?
अहो लाला ना लाली आहे मी.
अगं होय की, मी कुठं म्हटलं तू पांढरीस, तू तर लालीच आहेस की. बरं आता मी काय म्हणते, इथं टाइम आहे ना घालवण्यापेक्षा चल माझ्या महालात तुला नेतो. बघ अगं कशा पाय भीती तू, एवढा मोठा वाघ आहे की तुझ्या संग.
अहो पण मला भ्या वाटते. अहो तुमची ती चिंगी काय शानी आहे वी, माझ्या जिंजाचं वाळवण घाला ना म्हणजे मिळावलं.
अगं तिला दोन थापडे शांत पाडतो की मी, तू कशाला टेन्शन घे? अगं पण तू कशा पाय तिला एवढी भ्या लागल्यास? अगं तुला काय वाटलं मी काय तिच्या ताटाखालचं मांजर आहे?
हम्म मांजर आहे का बोका ती कळलंच की आता घरी गेलो.
अगं ती काय बी असू दे, पण एक ध्यानात ठेव, तिथं गेल्यावरही नाही ती कच्च की अंगावली ना वाच की मागा सरकायचं, कळलं का? हा चल आता.
हम्म आणि मनी मांजर तिच्या ताटात आहे.
ये लाले ये लाले, कुणाला भिऊ नको लाले, मी आहे. ये आय बाहेर ये लवकर आणि वलडायला माप दे हुमऱ्या लवकरात लवकर.
अहो आला तुम्ही, चला की जेवण. लाली, अहो तुम्ही लालीवर लगीन केलं. देवा माझ्या कर्मा, माझ्या नवऱ्याने लगीन केलं बया. ओ काकी, ओ मावशी, ऐका तुम्ही. अगं लाली, तुला नेलं चढविला, तुझ्या केडीचा दांडा मोडला, तुला मीच लावली का?
बघ लाले, आता यापुढे मला काय बोलायचं नाही.
मी लाली नाही, मी चिंगी आहे.
अच्छा सॉरी, आजची घे. आता तुम्हाला काय बोलायचं नाही. आता फक्त मी लाली आणि मी आम्ही दोघंच परपंच करणार हाय.
परपंचाचा केला पेट. अगं लाली, तुला काय कळतंय का नाही?
ए
अगं काय चेष्टा बिष्टा?
ए गा बस भवानी, मेल्यावानी काय बोंबलाय लागलीस?
अगं लाली, तुला नेलं जाळय तुझा केलं पीठ. तुला माझाच नवरा भेटला काय लगीन करायला? भैया, अगं माझ्या कपाळाचं सौभाग्याचा धनी यो चांगलं लगीन करून आलाय. मी याला मुडतो. भाऊजी, अहो आपल्याला फोन करा की माझ्या आईचं म्हणजे माझ्या आईकडचं आहे.
ए
बघ, एक एक गोष्ट लक्षात ठेव. हा आता आहे का नाही, ही माझी खरी बायको आहे.
ए टवळे, माझ्या नवऱ्याला हात लावायच नाही अजिबात. आम्ही लगीन केलंय आजच.
ए लाले, लय मूर्ख लावू नकोस काय तुझं गाल रंगवीन लाले लाल करीन. अगं तुला माझाच नवरा गावला का? आणि या मुडद्याला पण चांगली लाली गावली. माझ्यात काय कमी आहे? मी एवढी दिसाय सुंदर छान देखणी आणि कशा लालीवर लगीन केलं?
अगं तुझ्याकडे काहीच कमी नाही, सगळं जास्तच आहे.
अगं चिंगे सोने माझं ऐक, असं लगे लगे रागाला येऊ नको. अगं तुला काय माहिती का सत्य परिस्थिती काय झाल्या? अगं अगं भर लग्नात हिचा नवरा हिला सोडून गेला, ती बी त्या आरीच्या सासू बरोबर पळून गेला.
काय झाल्या? अयो
मग भर लग्नात हिला मी काय एकटी पाडून देऊ? माझ्यात काय माणूस की आहे का नाही? भर लग्नात लग्न मोडू नये म्हणून मी एकटा उभारलोय आणि म्हटलं हिच्या संग मी लग्न करतो.
बया, बिना लग्नाचा अर्ध गाव पडलंय, पण माझ्या नवऱ्याला हिच्यावर लगीन करायचं बसली तरी पोरं बिना लग्नाची रडते, ते त्यांच्या आई रडते, त्यांचा बा रडतात, त्यांच्या बरं खरं खरं.
हो अगं पण माझ्या डोळ्यानं लालीचं दुःख बघवलं नाही ग, म्हणून मला राहुलं नाही.
तुमच्या डोळ्यात गाठली काळ्या कोंबडीची राख. भाऊजी, आपण फोन करा. भाऊजी, तुम्ही या बाहेर, मी पटक किरण.
काय झालं आरडायला? आणि कृष्णा या अवतार का असं केलायस?
अरे दाद्या, या लाली संग लग्न कराय नाही, भर मंडपात कोण नव्हतं. अरे दाद्या, लाली आहे का नाही, भर लग्नात एकटी पडलेली, तिचा नवरा तिला सोडून गेला आणि लग्न कराय कोणच नव्हतं तिथं.
हा, मग मला सांगायचं, मी केलं असतं, म्हणजे मी लावून दिलं असतं कुणावर तरी.
दाद्या असं होय. मग बघा की ही कशी लागल्या करायला, थैमान करायला लागल्या, उगाच गाव गोळा करायला लागल्या. मी काय वाईट केलंय काय?
हा.
अहो, तुमच्या बारक्या भावानं लगीन करून आलाय. वहिनी इकडे गळा गळा रडत्या, डोळ्यातलं पाणी खाली साठून बघा किती पूर आला इथं. तुम्हाला त्याचं नाही पडलं. बया, आता मी काय करू?
बघ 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 दाद्या, बघ ही बाई कशी थैमान घालायला. मला सुका नाही नाही संसार परपंच करू देणार नाही बाई. मी काय करू, मर जाऊ काय? हा मर तुम्ही तिकडे जाऊन.
शांत बस, शांत बस. अगं आता केलंय तर करू दे लग्न. ते मारायला चाललंय. एक काम कर, ते माप घेऊन माप वरडाय तिला घ्या.
हो भाऊजी, त्यांनी का शेतात जाऊन मटणाची पार्टी केली हवी? केलंय तर करू दे. यांचा जळ उठला, चांगलं लगीन करून आले, टवळी आणले इथं.
ए टवळे कुणाला म्हणतेस ग भावाने?
तुला तुला
लाली नाव आहे माझं, लाली. कानाखाली एक दिलीच नाही, लाली लाल होशील सगळी.
झालं का तुमचं चालू भांडणं? आज ती नवरी आली, जरा तिला पटवून घे की जरा तिला.
अहो ती काय माझ्या भावाची बायको आहे बी, तिचं लाड करायला माया कराय माझ्या ओरावर बसायला आणल्या सोबत या किरड्यानं.
वय उराव बसायला चालल्या नाहीत ना तुझी सुटका करणार तर कशाला नाव आलंय माझं लाली.
शाबास मर्दीने शाबास, इज्जत ठेवलीस या वाघाची. बघ बघ ले तोंड सुटते ना तुला बोलायला. आता बोल की कसं आहे माझं प्रोडक्शन फाकड्याचं? हा
या फुकणीचं मला भ्या घालताय. आतले चार लाले मी नाश्त्याला खाती, नाश्त्याला आलाय मोठा. केगार करू नका, चालतं पडायचं. ए बया आले तिकडे जा. आणि तुम्हाला मी सांगत्या, असलं जर काय करायचं असलं तर तुम्हाला या जायदाद मध्ये बेदखल करायला होती आप्पाला.
आयु माझी राणी, तुला कोणी परमिशन दिलं ग माझ्या घरातनं मला बाहेर काढायची? तू काय लय महाराणी लागून गेलीस का?
अहो ग बसा की, तुम्ही काय म्हटलं मला लगीन करून आपण ह्या घरात राहायचं.
अगं चिमण्या तोंडाची बाहेर राहा तिकडं. आले चिमण्या बोल.
अय कायद्याने माझी ती सरस्वती आहे,
माझ्या पुढं काय, माझं कुणाबर केलं लगीन?
ती काय मला माहित नाही, ती आप्पाला विचार.
तुम्ही असं काय ऐकणार नाही, मी आप्पालाच घेऊन येतो. थांबा जरा, इथंच थांबा, आलो.
होय भाऊजी, जावं तुम्ही.
आप्पाला घेऊन ये ना, आप्पाच्या आप्पाला घेऊन ये.
मला माझ्या घरात यायचं नाही.
मी इकडे आमच्या घरात जाणार आहे.
जाती हो.
आय, सोड तिला.